बातमी बारामतीहून. शेती सिंचनाला कायमस्वरूपी पाणी मिळावं यासाठी आंदोलनाला बसलेल्या नामदेव कारंडे यांच्या उपोषणाचा आज 6वा दिवस आहे. मात्र अजूनही प्रशासनाकडून ठोस आश्वासन त्यांना मिळालेलं नाहीये. नामदेव कारंडे हे जन्मजात आंधळे असून 3 वर्षांपूर्वीही पाण्याच्या मागणीसाठी त्यांनी आमरण उपोषण केलं होतं. बारामती तालुक्यातील सुमारे 22 गावं कायमस्वरूपी दुष्काळग्रस्त म्हणून ओळखली जातात. या गावात सध्या शेती सिंचन आणि पिण्याचा पाणी यांचा भीषण प्रश्न आहे. मात्र अजूनही यासाठी सुरू असलेल्या उपोषणाकडे प्रशासन आणि सरकारनं कानाडोळाच केलाय.
आता नवीन आलेलं सरकार काही नाही काहीतरी करेल अशी मला आशा वाटली होती. देशाचे पंतप्रधान, महाराष्ट्राचे राज्याचे मुख्यमंत्री साहेब यांनी बारामतीच्या लोकसभेमध्ये म्हटले होते, आमची सत्ता आल्यानंतर आम्ही ही 22 गावे टँकर मुक्त करू आणि शेतीमालाला हमी बाजार भाव देऊ. मित्रांनो, आज माझ्या उपोषणाला 6वा दिवस आहे. कोणतेही राज्यकर्ते उपोषणच्या ठिकाणी भेटायला आले नाही.